संपूर्ण भारतात शनिदेवाची अनेक मंदिरे आणि पीठे असली तरी केवळ 3 प्राचीन आणि चमत्कारिक पीठे किंवा मंदिरे आहेत ज्यांना खूप महत्त्व आहे. शनी शिंगणापूर महाराष्ट्र, शनीश्वरा मंदिर ग्वाल्हेर मध्य प्रदेश, सिद्ध शनिदेव काशीवान उत्तर प्रदेश. यापैकी प्रचलित श्रद्धा आणि मान्यतेनुसार शनी शिंगणापूर हे शनिदेवाचे जन्मस्थान मानले जाते. चला जाणून घेऊया या चमत्कारी मंदिरातील 10 चमत्कार. गावात चोरी होत नाही. शनी शिंगणापूर गावात शनिदेवाचा अद्भुत चमत्कार आहे. या गावाबद्दल असे म्हटले जाते की येथे राहणारे लोक घराला कुलूप लावत नाहीत आणि आजपर्यंत इतिहासात इथे कोणीही चोरी केलेली नाही. बाहेरील व्यक्ती किंवा स्थानिक लोकांनी येथे कोणाच्याही घरात चोरीचा प्रयत्न केला असेल तर त्याला गावाची हद्द ओलांडता येत नाही. त्याआधी शनिदेवाचा कोप त्याच्यावर हावी होतो. या चोरालाही चोरीची कबुली द्यावी लागते आणि त्याला शनिदेवासमोर माफीही मागावी लागते, अन्यथा त्याचे जीवन नरक बनते. छायापुत्राला सावलीची गरज नाही. येथे शनिदेव मूर्तीच्या रूपात नाही तर काळ्या लांब दगडाच्या रूपात विराजमान आहेत. परंतु येथे त्यांचे मंदिर नाही, त्यांच्यावर छत्र देखील नाही. शनीची स्वयंभू देवता काळ्या रंगाची आहे. 5 फूट 9 इंच उंच आणि 1 फूट 6 इंच रुंद असलेली ही मूर्ती संगमरवरी मचनावर सूर्यप्रकाशात विराजमान आहे. इथे शनिदेव अष्टप्रहार ऊन असो, वादळी असो वा हिवाळा, ते सर्व ऋतूंमध्ये छत्र न घालता उभे असतात. झाड आहे पण सावली नाही. प्रत्येक शनी अमावस्येला केली जाते विशेष पूजा. शनिवारी येणाऱ्या अमावस्येला आणि प्रत्येक शनिवारी येथे शनिदेवाची विशेष पूजा आणि अभिषेक केला जातो. येथे दररोज पहाटे 4 वाजता व सायंकाळी 5 वाजता आरती होते. शनी जयंतीला जागोजागी प्रसिद्ध ब्राह्मणांना बोलावून लघुरुद्राभिषेक केला जातो. हा कार्यक्रम सकाळी 7 ते संध्याकाळी 6 पर्यंत चालतो. काका पुतण्यांची एकत्र भेट आणि फायदा. प्रचलित समाजानुसार एकदा शनी शिंगणापूरला पूर आला होता. सर्व काही संपले. मग एका माणसाने पाहिले की एक मोठा आणि झाडावर एक लांब दगड अटकलेला आहे. तो दगड त्याने ज्या पद्धतीने खाली आणला तो एक अद्भुत दगड होता. त्याने दगड फोडण्याचा प्रयत्न केला असता त्यातून रक्त येत होते. हे पाहून तो घाबरला आणि पळून गेला आणि गावात जाऊन त्याने हा प्रकार सांगितला. हे ऐकून अनेकांनी त्या दगडाजवळ जाऊन तो उचलण्याचा प्रयत्न केला, पण तो कोणाकडून उठला नाही. मग एका रात्री शनिदेव त्याच माणसाला स्वप्नात आले आणि म्हणाले की मी त्या दगडाच्या रूपात शनी आहे. मामा भाचा एकत्र उचलतील तर मी उठेन. त्या माणसाने हे स्वप्न गावकऱ्यांना सांगितले. मग गावातील एका मामा आणि भाच्याने तो दगड उचलून एका मोठ्या मैदानात सूर्यप्रकाशाखाली स्थापित केला. तेव्हापासून असे मानले जाते की मामा भाच्याने येथे दर्शन केल्यास अधिक फायदा होतो. मेंढपाळाला खडक मिळाला.
आणखी एका प्रचलित कथेनुसार हा खडक एका मेंढपाळाला भगवान शनिदेवाच्या रूपात सापडला होता. त्या मेंढपाळातून स्वतः शनिदेव या खडकाचे कोणतेही मंदिर न बनवता मोकळ्या जागेत त्याची स्थापना करा आणि या खडकावर तेलाचा अभिषेक सुरू करा असे सांगितले. तेव्हापासून इथे शनीच्या एका व्यासपीठावर पूजा आणि तेल अभिषेक करण्याची परंपरा चालू आहे. मागे वळून पाहू नका. प्रचलित मान्यतेनुसार असे म्हटले जाते की जो कोणी शनिदेवाच्या दर्शनासाठी अंगणात प्रवेश करेल त्याने दर्शन घेऊन पुन्हा बाहेर येईपर्यंत मागे वळून पाहू नये. असे केल्यास त्याचे येथे येणे व्यर्थ ठरतं. महिलांनी येथे जाऊ नये. येथे मंदिरात महिलांना प्रवेश निषिद्ध असल्याचे सांगितले जाते. महिला मूर्तीला हात लावू शकत नाही किंवा पूजा करू शकत नाही. यामागे अनेक कारणे आहेत. अमावस्येला लाखो लोक येतात. श्री शिंगणापूरची ख्याती एवढी आहे की आज 13,000हून अधिक लोक येथे शनिदेवाच्या दर्शनासाठी येतात. अमावस्या शनी जयंतीला होणाऱ्या जत्रेत सुमारे 10 लाख लोक येतात. पितांबर धोती. सकाळ असो वा संध्याकाळ, हिवाळा असो वा उन्हाळा, पुरुषांनी आंघोळ करून पितांबर धोतर नेसून येथे असलेल्या शनीच्या मूर्तीजवळ जाणे अनिवार्य आहे. पुरुषांशिवाय शनीच्या मूर्तीला हात लावता येत नाही. त्यासाठी आंघोळीची आणि कपडे घालण्याची उत्तम व्यवस्था आहे. दररोज शेकडो किलो तेल अर्पण केलं जातं. येथे आल्याने शनिदेवाच्या त्रासापासून मुक्ती मिळते. येथे सर्व लोक शनिदेवाच्या मूर्तीला तेल अर्पण करतात. येथे शेकडो किलो तेल अर्पण केले जाते. पुरात वाहून आले होते शनिदेव. आश्चर्यकारक आहेत शनी शिंगणापूरच्या या गोष्टी. असे म्हटले जाते की कोणी चोरीच्या उद्देशाने एखाद्याच्या वस्तूला हात लावला तरी शनिदेव त्याला आपल्या पद्धतीने शिक्षा देतात. दरवाजे आणि दाराच्या चौकटी नसतानाही येथे चोरी न होण्यामागे शनिदेवाची कृपा मानतात. अशा प्रकारे शनिदेव झाले प्रकट. शनी शिंगणापूरच्या इतिहासाशी संबंधित गाथा अतिशय रंजक, अद्भुत आणि रोमांचक आहे. शनिदेवाच्या स्वयंप्रकट स्वरूपाच्या अनेक कथा या भागाशी निगडित आहे. इथून जवळच पानस नावाचा नाला वाहतो असे म्हणतात. सुमारे 250 वर्षापूर्वी या भागात मुसळधार पाऊस झाला होता. त्याचवेळी नदीला पूर आला. त्यात काळ्या दगडाची मूर्ती वाहून आली आणि बोराच्या झाडाला अटकून थांबली. गावातील लोक गुरे चारायला गेले असता त्यांना एक मोठा काळा दगड दिसला. गावकऱ्यांनी दगडाला काठीने स्पर्श केल्यावर त्यांच्या स्पर्शामुळे दगडातून रक्त वाहू लागले आणि त्यात मोठे छिद्रही पडले. दगडातून रक्त येत असल्याचे पाहून ग्रामस्थ घाबरले आणि त्यांनी आपली गुरे तिथेच सोडून पळ काढला. गावात पोहोचल्यानंतर त्यांनी संपूर्ण घटना सांगितली. तेव्हा हा चमत्कार पाहण्यासाठी लोकांची मोठी गर्दी झाली. असे म्हणतात की त्याच रात्री शनिदेवाने एका व्यक्तीला स्वप्नात दर्शन दिले आणि सांगितले की मी तुझ्या गावात प्रकट झालो आहे, माझी गावात स्थापना करा. दुसऱ्या दिवशी त्या व्यक्तीने गावकऱ्यांना हा प्रकार सांगितल्यावर ते बैलगाडी घेऊन मूर्ती घेण्यासाठी गेले. सर्वांनी मिळून जड मूर्ती बैलगाडीवर ठेवण्याचा प्रयत्न केला, पण मूर्ती हलली नाही. प्रयत्न निष्फळ झाल्यावर ते सर्व गावाकडे परतले. दुसऱ्या दिवशी रात्री शनिदेव पुन्हा त्याच व्यक्तीला दर्शन देऊन म्हणाले, जे सख्खे मामा भाचे आहेत तेच मला उचलून घेऊन येतील तरच मी गावी येईन. दुसऱ्या दिवशीही तसाच पुढाकार घेण्यात आला. स्वप्न सत्यात उतरले. मूर्ती गावात सहज आणून बसवण्यात आली. मंदिराला छत नाही. शनी शिंगणापूरमध्ये स्थापित शनिदेवाच्या मूर्तीवर छत नाही. शनिदेवाची मूर्ती खुल्या आकाशाखाली आहे. भगवान शनिदेव कोणाचेही वर्चस्व स्वीकारत नाही. आज ज्या ठिकाणी शनिदेवाचे व्यासपीठ आहे त्यांच्या उत्तर दिशेला कडुलिंबाचे मोठे झाड आहे. त्याची कुठलीही फांदी मोठी होऊन शनिदेवावर सावली पडण्याचा प्रयत्न केला तर ती आपोआप तुटून पडते असे म्हणतात. येथे येणारे भाविक भगवे वस्त्र परिधान करून पूजेसाठी तेल, काळे तीळ आणि काळे उडीद अर्पण करतात. येथे एक विशेष विहीर आहे ज्याच्या पाण्याने भगवान शनींना स्नान घालतात. त्या विहिरीचे पाणी इतर कोणत्याही कामासाठी वापरले जात नाही. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.